कर, नीट बस, कान बस, लक्ष कुठे आहे? अरे कुत्रा आहे ना तो. ते पाळीव पालकांचे एक वेगळेच प्रॉब्लेम आहे. आता मांजर पाळणारे पालक असतात त्यांचे आणखी वेगळे प्रॉब्लेम. मला असं वाटतं की अरे हे पाळीव तर मांजर कसं असतं, असं अंग घासतो कुठूनही गेलं तर, त्याच्यामुळे ते ना जात्याला मुलांना जवळ घे, अमुक कर, म्हणजे मांजरा मुलालाच मांजर समजतात.
हं.
तर त्यांचे एक म्हणजे मांजर पाळणाऱ्या पालकांचे प्रॉब्लेम काय असतात, ज्यांच्या नशिबी मांजर पाळणारे किंवा हे पालक कुत्रे पाळणारे, मासे पाळणारे, आणि जे काहीच पाळत नाही, किंवा ज्यांना खूप म्हणजे मला असं वाटतं की ज्यांना नवस बिवस केल्यानंतर मुलं होतात ना पहिलंच, तर ते मुलांची अतिच काळजी घेतात,
हं. हं.
काय पाळणारे?
कारण अति काळजी घेतात, कारण
नाही.
नवस नवस झाल्यानंतर.
खूप वर्षांनी होतात ना, नवसा बिवसानी, पहिले 3-4 वर्ष होत नाही, मग लोक टोचत असतात, काय मग काय कधी देणार बातमी, कधी देणार, काय कधी देणार, म्हणजे आता जेजुरी जायचं एकदा, एकदा जाणार आहे जेजुरीला, मग ट्रीटमेंट बिटमेंट जोरदार घेतात आणि मग बाबा हे तर असं ट्रीटमेंटमुळे नाही, तर जेजुरीमुळे का कोण शांतादुर्गामुळे त्यांना मूल झालेलं आहे.
बरोबर.
कारण देवांना अजिबात वेळ नसतो यांच्याकडे लक्ष देण्याला, तर त्यांचे कामं सर्किट एकदम वेगळी असतात, तर त्यांना असं वाटतं की ते देवामुळे झालंय. मग हे पालक कसे ओळखायचे, तर रस्ता क्रॉस करताना ते मुलांचा हात जाम गच्च धरतात. म्हणजे वंशाचा दिवा असतो ना, विजला विजला तर ते 7वी 8वी पर्यंत मुलांना हात, त्यांच्या मुलांना रस्ता क्रॉस करता येत नाही, एकट्याने कुठे गाडीने जाता येत नाही. आणि मग हे पालक असतात ते मुलांच्या वतीने बोलतात. म्हणजे आपण जर त्यांना विचारलं ना काय तुमचा मुलगा जेवतो की नाही, नाही हो आम्हाला काही आवडतच नाही, आम्हाला की नाही पोळी भाजी नाही, जाम आणि चटणी, आम्हाला म्हणजे तुम्हाला नाही विचारा, आम्हाला की नाही संध्याकाळी अभ्यास करायचा नसतो, आम्हाला म्हणजे त्यांना बोलू दे ना, तुम्ही त्यांना विचारा. पण ते आम्हाला आम्ही म्हणजे तेच मुलांचे वकील होतात. म्हणजे ते तुमची एकुलती एक मुलं आहेत ना, ते त्यांचं एक्सप्रेशन पॉवरच कमी असतं, ते बोलूच देत नाहीत. नवसाच आहे ना, म्हणजे एवढे वर्षांनी झालंय, तेव्हा ते टपलेले असतात. तसंच एक संस्कार एक प्रचंड फॅड आला आहे. संस्कार काय संस्कार झाला पाहिजे. म्हणजे मला नेमकं 1000 शब्दाची मजा होती. मी डॉक्टरला म्हणलं मी तर 3,000 तर मी तर कापूनच टाकतो पालकांना. त्याच्या मी जाम उडवा उडवी तर भुंकसलेलं आहे त्याच्यामध्ये. जेव्हा दोघे मिळवते झाले आणि एकमेकांना कंसात खुलेआम अरे तुरे म्हणू लागले, त्या क्षणी एकत्र कुटुंब पद्धती निकालात निघून विभक्त कुटुंब पद्धतीला सुरुवात झाली. का आई वडील ऐकूच शकत नाहीत ना.
हं.
म्हणजे बायको म्हणते मोहन चल पाणी तापव, म्हणजे जग बुडालच ना हो. म्हणजे हे मोहन आम्ही ते ऐकलंच नाही घरामध्ये. मी तर असं पण लिहिलं होतं की युनिसेक्स आणि ऑल सेक्स कपडे आले. म्हणजे युनिसेक्स म्हणजे 2 जीन पॅन्ट वेगवेगळ्या, तिथं नवरा आणि बायको होतो. ऑल सेक्स म्हणजे एकच टी शर्ट सकाळी नवरा घालतो, संध्याकाळी बायको घालते. म्हणजे हे तर सासू सासरे कल्पनाच नाही करू शकत. नाही ह्याने घातलं तर ही घातलं, बाहेर की नाही घरात आपण आपले वेगळे राहू. विभक्त कुटुंब पद्धतीमुळे ह्या महाराष्ट्रात तरी दोन केंद्रांची तातडीने स्थापना झाली. पहिले पोळी भाजी केंद्र व दुसरे बाल संस्कार केंद्र. ह्या दोन्ही केंद्रात खूप साम्य आहे. या केंद्रांवरच्या पाट्याच काय, पण त्यांची नावेही खूपशी सारखीच आहेत. उदाहरणार्थ अन्नपूर्णा पोळी भाजी केंद्र व श्रीकृष्ण बाल संस्कार केंद्र, म्हणजे देवदेवतांचीच नावं असतात नाही का. सटर फटर संस्कार केंद्र काढले तर कोण घालेल आपल्या मुलाला ते आयला सटर फटर काय ते ध्रुव तारा वगैरे असं काय ते श्रीकृष्ण बाल श्रीकृष्ण वगैरे असं. संध्याकाळी 5 ते 9 या वेळातच पोळी भाजी मिळेल व संध्याकाळी 6 ते 8 या वेळातच मुलांवर संस्कार केले जातील अशा पाट्या या केंद्रावर असतात. म्हणजे सरासरी संध्याकाळी 6 ते 8 या वेळात दोन्ही केंद्रात गरम पोळी भाजी व संस्काराची भट्टी सुरू असते. या दोन्ही केंद्रावर ऑर्डरप्रमाणे तयार माल मिळतो. फक्त माल मिळण्याच्या पद्धतीबाबत या दोन केंद्रांच्या रचनेत थोडासा फरक आहे. म्हणजे पोळी भाजी केंद्रात पक्का माल मिळण्यासाठी काउंटर असतो. बाल संस्कार केंद्राला दोन दरवाजे असतात. एका दरवाजातून कुसंस्कारित मुले आत जातात, मग आतमध्ये त्यांच्यावर अतिउच्च संस्काराची फवारणी केली जाते आणि नंतर सुसंस्कारित मुले दुसऱ्या दरवाजाने बाहेर पडतात तेव्हा 8 वाजलेले असतात. केवळ तात्पुरती गरज म्हणून निर्माण झालेली ही केंद्रे आता आपल्या संस्कृतीचा अविभाज्य भाग बनली आहेत. याचं मुख्य कारण म्हणजे पहिलं केंद्र हे विभक्त कुटुंबाच्या शारीरिक दुर्बलतेला, तर दुसरे केंद्र हे मानसिक दुर्बलतेला पोषक आहे. इथे एक भाग संपला. संस्कार आणि संस्कार करणे याबाबत प्रचंड घोळ आणि गैरसमज या विभक्त कुटुंब पद्धतीच्या पॅटर्नमध्ये उदयास आले. संस्काराबाबतचे काही ऑल टाइम फेवरेट गैरसमज आपण समजून घेऊया. 1. मुलं हे मातीचे गोळे आहेत. पालक व शिक्षक कंसात म्हणजे शाळेतले व केंद्रातले शिक्षक हे महान शिल्पकार आहेत, तेच मुलांना घडवत असतात. मुलाचे जितके वय लहान तितका तो अधिक संस्कारक्षम असतो कंसात. म्हणून तर आता गर्भसंस्कार करणारे केंद्र निघाले. म्हणजे बालसंस्कार तर गेलं बाराच्या बारात. मी मैत्री पुढे लिहिलं होतं का आता त्याच्याही पलीकडे जाईल, म्हणजे संभोग संस्कार की करतानाच तुम्ही काय संस्कार करा, म्हणजे ते बीज आतमध्ये जे पडणार शुक्रजंतू संस्कार वगैरे असं आता हळू मागे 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 जायला लागेल हळूहळू. मग लहानपणापासूनच तुम्ही मुठ्या मारा असलं तर काय नाही, म्हणजे हस्तमैथून संस्कार लहानपणापासूनच तुम्ही काय त्याला ट्रीटमेंट द्या आणि हाताची पद्धत 45 डिग्रीमध्ये धरून असं केलं तर तुमचा मुलगा अतिशय सुसंस्कृत होईल, नाहीतर आमची काय खरं नाही.
ऋषीरामांना प्रकार आहे.
आणि मग शहाजी राजे कसं करत होते, दशरथाने काय केलं होतं वगैरे असं काहीतरी ते शिल्पा बिल्पा दाखवतात की बघा दशरथ असा हात ठेवून बसलाय.
आता गर्भसंस्कार आला म्हणजे त्याच्या मागे तर जायला पाहिजे, काही नवीन फंडे तर काढले पाहिजेत. बालसंस्कारचं मार्केट तर डाऊन झालं आता, मागे हा म्हणजे हस्तमैथून वगैरे.
नवीन काहीतरी.
जनरली संस्कार ही मुलांवरच करण्याची गोष्ट आहे, कारण मोठ्या माणसांचा संस्कारचा कोटा ऑलरेडी फुल झालेला असतो, त्यांच्या आता काय गरज नाही. काही जणांचा असाही समज असतो की जशी दारू जितकी जुनी तितकी ती अधिक मॅच्युअर असते, त्याचप्रमाणे जुन्या म्हणजे सिनियर सिटीजन्सनी जर मुलांवर संस्कार केले तर ते अधिक मॅच्युअर असतात, कारण 60च्या नंतर संस्कार त्यांच्यातून ओव्हरफ्लो होत असतात. मॅच्युअर झालं तर आता पुढे ते व्हायला लागले बाहेर. आजोबा सांगतायत ना, अरे आजोबा अक्कल आहे म्हणून सांगितलंय, पण वयाचा आपला तर काय संबंध नसतो, पण आजोबा बोलले म्हणजे ते बरोबर आहे, यांना काय समजत नाही. शुभंकरोती किंवा रामरक्षा म्हटली आणि तीही संध्याकाळीच, तरच मुलांवर संस्कार होतात. कंसात वडील लहानपणी शाखेत जाणाऱ्या परिवारातील असतील तर ते संध्याकाळ असं न म्हणता गोरज मुहूर्त असं म्हणतात, म्हणजे आणखी संस्कार होतात त्याच्यावर. मुलांना सतत किंवा ठराविक वेळी सुविचार ऐकवले की त्यांच्या चांगले संस्कार होतात, असा एक गैरसमज आहे. कंसात मुलांना छळण्यासाठी सुविचारांची पुस्तके घेणारे पालक मी पाहिले आहेत. सुविचार शक्य नसेल तर पंचतंत्र, रामायण, महाभारत, विसावृत्ती, शिवाजी व बिरबल अशी पुस्तके वाचून लई संस्कार होतात, लई. कंसात खास करून बोधकथा, नीतिकथा किंवा ज्या कथांच्या खाली जाड टाईपात तात्पर्य छापलेले असते, म्हणजे तात्पर्य कठीण समय येता कोण कामास येतो तोच मित्र. समजा मऊ समय आला तर नाही, कठीण समय असेल तरच, इतर वेळी मित्राचं काहीच काम नाही. छापलेली असतात ते अशी कथांची पुस्तके. शहराच्या जरा बाहेर नव्याने उभ्या राहणाऱ्या गृहसंकुलात म्हणजे हाऊसिंग कॉम्प्लेक्स बाल संस्कार केंद्रे सुरू झाली नसतील तर तेथील हाऊस वाईफची फार घुसमट होऊ लागते. कारण सकाळी शाखा नाही संघाची आणि संध्याकाळी केंद्र नाही, त्यामुळे एक मोठी पोकळी निर्माण होते. मग त्या हवा म्हणजे हाऊसवाईफ, मग त्या हवा मुलांना संस्कारित करण्यासाठी त्यांनी लहानपणी ऐकलेल्या भक्त प्रल्हाद किंवा बालध्रुव यांची गोष्ट सांगून त्यांना त्याचं तात्पर्य विचारतात. मग मुलं म्हणतात, his father was very disgusting. नाही का, भक्त प्रल्हादचे आणि ध्रुवचे फादर is very disgusting या. ही पोस्ट पावती मिळताच त्या हवा मान डोलवतात, येस, आणि गोष्ट समजली आणि बोलतात परिणाम झाला चुकीचा. विशेषतः इंग्रजी माध्यमात शिकणाऱ्या मुलांचे पालक संस्काराशी फारच दक्ष असतात. त्यांना वाटतं आपली कल्चर, आपले फेस्टिवल्स आणि आपल्यातले ॲडिशन्स जर मुलांनी एन्जॉय केल्या तर त्यांच्यावर नॅचरली संस्कार होतीलच ना.
वरील संस्कार दक्ष विभक्त कुटुंब दिवाळी व त्यातील स्पेशली लक्ष्मीपूजन, पादवा, पाडवा नाही आता जे सेटी पादवा व नातेवाईकांची वेडिंग्ज या प्रसंगी संपूर्ण ट्रॅडिशनल ड्रेस कोडमध्ये असतात. हे संस्कार व्हायला पाहिजे ना त्यावेळी. मग आपल्या मुलावर संस्कार होण्यासाठी आई बाबा त्यांना त्यांच्या लहानपणी त्यांनी हे फेस्टिवल्स व इव्हेंट्स कसे सेलिब्रेट केले होते हे इंग्रजीत सांगत असतात. खरं तर ही यादी फारच मोठी आहे. आपण संस्काराबाबतच्या काही गोष्टी जाणून घेऊ. संस्कारासाठी कुठलीही वय, कुठली जागा किंवा कुठली वेळ असा काही प्रकार नसतोच नाही. किंवा पोळी भाजीप्रमाणे संस्काराची रेसिपी पण उपलब्ध नाही. अमुक अमुक करा म्हणजे झाले संस्कार असं तर नाहीच नाही. पहिली गोष्ट समजून घ्या, संस्कार हे होत नसतात म्हणजे ते संस्कार हे होत असतात म्हणजे ते सर्वांवरच होत असतात. संस्कार काही ठरवून करता येत नाही. विनोबांनी म्हटलंय, जे देता येत नाही ते शिक्षण. संस्काराचे तसंच आहे. आम्ही मुलांवर संस्कार करतोय किंवा आम्ही मुलांना घडवतो असा दावा करणं हा शुद्ध मूर्खपणा आहे. असा दावा करणं म्हणजे स्वतःच्या अहमचा फुगा फुगवणं आहे. आणि मुले जर मातीचे गोळे असतील तर त्यांचे आईबाप कोण? चिखलाचे डोंगर. मुलं म्हणजे किती चुकीचे आहे. म्हणजे चिखलाच्या डोंगरातूनच मातीचा गोळा येऊ शकतो ना, सोन्याचा खाईतून कसा येईल? म्हणजे आमचा मुलगा मातीचा गोळा, अरे म्हणजे तुम्ही चिखल आहात, मग ते तरी एकदा मान्य करा. मुलं म्हणजे मातीचे गोळे हे गृहीतकच चुकीचे आहे. मुलं हे ऊर्जेचे स्रोत आहेत, मातीचे गोळे नव्हे. आणि आपण मुलांना घडविणारे नाही तर मुलांसोबत घडणारे आहोत हेही लक्षात असू द्या. शाळेच्या पालकसभेत एका अतिदक्ष पालकांचा प्रश्न होता, मुलांना रोज कोणकोणते सुविचार सांगावेत म्हणजे मुले सुधारतील? यासाठी तुम्ही काही पुस्तकांची नावे सुचवू शकाल का? रोज सुविचार सांगून जर मुले सुधारली असती तर अनेक प्रश्न चुटकीसरशीच सुटले असते. आचार्य अत्र्यांचं याबाबत एक छान वाक्य आहे. त्यांनी म्हटलंय, जर चांदण्यात फिरून कविता करता आल्या असत्या तर रात्री चांदण्यात गस्त घालणाऱ्या गुरख्यांनी महाकाव्य लिहिली असती. <laughs> रोजच काठी आपलं कविता.